कुर्डू प्रकरणी आता मुख्यमंत्री फडणवीसांनी एक अहवाल मागवल्याचं सांगितलंय आणि त्यावरून खासदार संजय राऊतांनी त्यांच्यावर टीका केली आहे. फडणवीस काहीही करू शकत नाहीत, फडणवीस आणि नेपाळचे मंत्री यांच्या कामाची पद्धत सारखी आहे अशी टीका आता राऊतांनी केल्याचं पाहायला मिळतंय.
अनेक वेळा आमच्याकडे निवेदनं येतात, त्या निवेदनावर आम्ही कारवाई करा असं लिहितो, मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं. मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाही आहे, खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात. त्यामुळे या संदर्भात आता अजितदादांनी खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे.
Devendra Fadnavis काही करू शकत नाही. SIT नेमतील आणि हवा तसा अहवाल घेतात. त्यांचे Devendra Fadnavis हे काही करू शकतात. Devendra Fadnavis आणि नेपाळचे मंत्री यांच्या कामाची पद्धत सारखी आहे. रोज भ्रष्टाचाराची प्रकरणं येत आहेत. Devendra Fadnavis यांनी काय केलं एवढंच मला सांगा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.